तुगाव ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य मूर्तीचे अनावरण दिमाखात पार पडले. हा ऐतिहासिक सोहळा गावातील नागरिकांसाठी अभिमानाचा क्षण ठरला. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार असलेल्या हरिभक्त परायण मुक्ताताई महाराज दळवे यांच्या कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले होते. तर छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ मूर्तीस दुग्धाभिषेक करून गावातील असंख्य माता भगिनींच्या उपस्थितीत मध्यरात्री बाळ शिवाजींचा पाळणा कार्यक्रम उत्साही वातावरणात संपन्न झाला. बुधवारी तारीख 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी हा ऐतिहासिक सोहळ्याची सुरुवात हलगीच्या निनादाने झाली. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत फुलांनी व रांगोळीने परिसर सजवला होता. या कार्यक्रमादरम्यान जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी संपूर्ण गाव शिवमय झालं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमासाठी गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच दीपक जोमदे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विचारमंचावर स्थानापन्न होते. तर प्रमुख मान्यवर म्हणून पद्माकरराव हराळकर, गोविंदराव माने पाटील, मधुकर माने पाटील, भालचंद्र लोखंडे, प्रशांत माने, गिरीश बिराजदार, परमेश्वर चौगुले, सुनील मुळे, शरण बसप्पा चौगुले, श्रद्धानंद माने पाटील, शमशुद्दीन इनामदार, धनंजय माने पाटील, शेखर मुळे, लक्ष्मण दुधभाते, गणेश माने, शेषराव माने, परसप्पा बिराजदार, शाहूराज भोसले, संजय मुळे, किशोर माने, विष्णुपंत माने, जितेंद्र हराळिया, राहुल भोसले, पवन विलास शिंदे, राजू चौगुले, जगन्नाथ माने, संजेश विश्वनाथ माने, लक्ष्मण मुळे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या सर्वांच्याच हस्ते मूर्तीचे सर्वप्रथम अनावरण करण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या विचार व कार्यांना अभिवादन करून मुख्य समारंभ पार पडला. गावासह नजीकच्या परिसरातील असंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीत महाराजांच्या अश्वारूढ मूर्तीचे अनावरण केले असता ग्रामस्थांनी सांगितले की प्रेरणादायी स्वप्नपूर्तीच्या दिशेने हे पहिलं पाऊल असून हा सोहळा गावाच्या इतिहासात सुवर्णाक्षराने नोंदवला जाईल. हा आम्हा गावकऱ्यांसाठी अभिमान व स्वाभिमानाचा क्षण आहे. या सोहळ्याला उपस्थित असणाऱ्या प्रमुख मान्यवरांनी शिवरायांच्या शौर्य, कर्तृत्व आणि त्यांच्याकडून नव्या पिढीने घ्यावयाच्या प्रेरणेवर विचार मांडले गेले. अनेक मान्यवरांनी सामाजिक एकता आणि युवकांनी शिवचरित्राचे अनुकरण करण्याचे आवाहन केले. यावेळी माजी सैनिक संजेश विश्वनाथ माने यांच्याकडून कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेल्या गावातील असंख्य माजी सैनिक बांधवांचा व शालेय विद्यार्थ्यांना कृष्णाजी अर्जुन केळुसकर लिखित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर असलेल्या शिवचरित्र भेट स्वरूपात देण्यात आले. यावेळी असंख्य विद्यार्थ्यांना शिवचरित्र मिळाल्याने आनंदित झाल्याचे चेहऱ्यावरील भाव दिसून आले. संयोजन समितीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
या संपूर्ण कार्यक्रमावेळी संजेश माने यांच्याकडून शिवचरित्र वाटप तर राजेंद्र राठोड यांच्याकडून स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभाग घेतला. या यशस्वी कार्यक्रमासाठी दीपक जोमदे, विष्णुपंत माने, हरी माने, मोहन शिंदे, अजित माने, प्रदीप गायकवाड, श्रद्धानंद माने पाटील, भास्कर हराळकर, सचिन गायकवाड, गणेश माने, नागेश माने यांच्यासह अनेक तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी सर्वांनी एकत्र येऊन भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचा निर्धार केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. गावातील प्रत्येक घरामध्ये आनंदाचे वातावरण होते. या सोहळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये एक नवा उत्साह संचारला असून भविष्यातही अशाच उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.